B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. कोल्हापुरातील मिरजकर तिकटी ते कळंबा फिल्टर हाऊसपर्यंतचा रस्ता प्रचंड खराब झालाय. निधी मंजूर असूनही गेल्या वर्षभरात या रस्त्याची दुरुस्ती झाली नाहीये. वारंवार पाठपुरावा करूनही महापालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ Kolhapur जिल्हा आणि शहर कृती समितीच्या वतीनं आज सोटा मारो आंदोलन झालं. त्यातून महापालिका प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न झाला.
कोल्हापुरातील मिरजकर तिकटी ते कळंबा फिल्टर हाऊसपर्यंतचा रस्ता प्रचंड खराब झालाय. या रस्त्याच्या कामासाठी निधीही मंजूर झालाय. भूमिगत जलवाहिनी, विविध कंपन्यांच्या केबल बसवण्याच्या कामामुळे रस्ता पूर्णपणे उखडलाय. त्यामुळे पावसाळ्यात चिखल आणि दलदल असते, तर उन्हाळ्यात धुळीचं साम्राज्य निर्माण होतं. अशा परिस्थितीत वाहन चालक वैतागले आहेत. जलवाहिनी टाकण्यासाठी काही कालावधी लागणार ही बाब गृहीत धरून नागरिकांनी वर्षभर त्रास सहन केला, पण तरीही रस्त्याची दुरुस्ती होत नसल्यानं नागरिकांचा संयम सुटला. Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं आज अभिनव आंदोलन छेडलं. झोपेचं सोंग घेतलेल्या महापालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी प्रतिकात्मक सोटा मारो आंदोलन करण्यात आलंय. कोळेकर तिकटीपासून या आंदोलनाला सुरुवात झाली. आगळं वेगळं आंदोलन करून कार्यकर्त्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. येत्या 8 दिवसात रस्त्याचं काम सुरू व्हावं, अन्यथा महापालिका प्रशासनावर शेण आणि चिखल फेको आंदोलन करण्याचा इशारा कृती समितीनं दिलाय. या आंदोलनात सदानंद सुर्वे, सुनील मोहिते, मदन चोडणकर, गजानन यादव, रमेश सांगावकर, गजानन भुरके, संजय मेहतर, प्रसाद जाधव, रमेश मोरे, अशोक पोवार, संदीप कोळेकर यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.